Welcome to my channel Pratik car club. आज आपण आलो आहे पुणे बजेट कार हबमध्ये, जे रामवाडी विमाननगर इथे आहे. ते तुम्हाला सगळ्या certified car मिळतील. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सगळ्या कारची माहिती पण देत आहे. माझ्याबरोबर भावेश सर असतील, ते तुम्हाला सगळ्या गाडीची माहिती देतील. इथून गाडी घेतल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के नॉन ॲक्सिडेंटल गाडी मिळेल, गाडीला वॉरंटी मिळेल, गाडीचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर असतील. सेकंड हँड कारमध्ये सगळ्यात विश्वसनीय नाव म्हणजे बजेट कार हब, जे नगर रोडवरती एकमेव दुकान आहे. तिथे तुम्हाला सगळ्या certified car मिळतील. हे कारची तुम्ही क्वालिटी सगळ्या बघू शकता कशा आहेत. एकदम टॉप कार आहेत, सगळ्या कंडिशनमध्ये कार आहेत, कुठे इंजिन गिअर बॉक्समध्ये काही काम नसणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलकडून इथे आला तर तुम्हाला प्रत्येकी कारवर दहा हजार रुपये डिस्काउंट देण्यात येईल. तुम्ही फक्त माझं नाव इथे सांगा. आणि पुढे व्हिडिओ मी तुम्हाला सगळ्या कारचा दाखवत आहे, तो तुम्ही बघा आणि तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. Bhavesh sir.
Hyundai Accent white colour मध्ये आहे, सिंगल ओनर गाडी आहे, दोन हजार सतराचं मॉडेल, प्युअर पेट्रोल, बावन्न हजार चाललेली आहे. हिची प्राइस आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल. गाडी बघू शकता तुम्ही. पुढची गाडी आहे माझ्याकडे. बरेचसे मला कॉल्स वगैरे येत होते की आपल्याला पोलो जी टी ऑटोमॅटिक मध्ये पाहिजे होती, तर आपण ही गाडी आणलेली आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, एम एच बारा, G T P S I model आहे. गाडी बघू शकता तुम्ही. सीट कवर्स वगैरे सगळे नवीन आहे तिथे, टच स्टेअरिंग सगळं okay. Sixty eight thousand running आहे गाडीचं.
तर मित्रांनो, ही दोन हजार एकोणीसची बलेनो आहे, याच्याबद्दल तुम्हाला भावेश सर माहिती देतील.
दोन हजार एकोणीसची बलेनो आहे, सिंगल ओनर आहे, बावन्न हजार चाललेली आहे गाडी. गाडीची प्राइस आहे पाच लाख नव्वद हजार. बटन स्टार्ट आहे, सीट कवर्स वगैरे नवीन आहे.
गाडी घ्यायची पेंड ते तिथंच बाहेर ठेवलेलं आहे, ते फक्त भरून आणा.
गाडीबद्दल तुम्ही आतमधून पाहू शकता. दोन एअरबॅग्स आहे गाडीला, बटन स्टार्ट, सिंगल ओनर.
आणि ते ते नाही का भरून आहे ना, हे घ्यायचं, स्टिकर घ्यायचं आणि करून याला सांगतो मी, आईला सांगतो कपड्याचा ड्रेस द्यायला टी शर्ट नाही ते घेऊन यायचं फक्त. आणि आलं इथं मग मग याच्यात गाडी ती नवीन.
दोन हजार अठराची ग्रँड आयटेन आहे. भावेश सर याची माहिती देत आहेत.
दोन हजार अठराची ग्रँड आयटेन, सिंगल ओनर आहे, एकेचाळीस हजार चाललेली आहे गाडी, फर्स्ट ओनर. साडेचार लाखाला आपल्याला द्यायची आहे. कमी जास्त होईल, निगोशिएबल होईल गाडीमध्ये. गाडी तुम्ही बघू शकता.
दुसरी गाडी दोन हजार एकोणीसची होंडा जॅझ ऑटोमॅटिक.
होंडा जॅझ ऑटोमॅटिक, दोन हजार एकोणीस, बावन्न हजार चाललेली आहे, सिंगल ओनर, सहा लाख नव्वद हजार प्राइस आहे, निगोशिएबल होईल. बटन स्टार्ट, ऑटोमॅटिक, पुणा नंबर. पुढची गाडी सर माझ्याकडे रेड कलर मध्ये आहे, दोन हजार अठराची वेंटो, डिझेल मध्ये, सिंगल ओनर गाडी आहे. याची प्राइस आहे तीन लाख नव्वद हजार.
सर,
पुढची गाडी आहे सर होंडा सिटी, दोन हजार सतराचं मॉडेल, पेट्रोल, चौसष्ट हजार चाललेली आहे. प्राइस आहे सहा लाख नव्वद हजार, button start, automatic with sunroof.
गाडीची प्राइस काय असेल?
सर, सहा लाख नव्वद हजार.
काय आमच्या चॅनलकडनं आल्यानंतर काही डिस्काउंट होईल का?
तुमच्या चॅनलकडनं आला तर सर दहा हजार रुपये डिस्काउंट होईल सर.
बघा, आता सांगताय ना, तर कस्टमर आमचं नाव घेतलं तर तुम्ही डिस्काउंट देणार नाही परत.
नाही नाही सर, शंभर टक्के सर, तुमच्या डिस्काउंट देऊन टाकणार आम्ही.
याला काही लोन सुविधा वगैरे आहे का?
लोन फॅसिलिटी आहे ना सर.
Bhavesh sir, पुढची गाडी.
पुढची गाडी ग्रँड I ten दोन हजार सोळा, सिंगल ओनर, एकावन्न हजार चाललेली आहे. प्राइस आहे चार लाख पंचवीस हजार, निगोशिएबल. पुढची गाडी माझ्याकडे वर्ना, दोन हजार चौदाचं model, petrol, single owner, price आहे फक्त साडेचार लाख.
गाडी.
पुढची गाडी आहे सर होंडा सिटी दोन हजार पंधरा, बटन स्टार्ट, ऑटोमॅटिक, सनरूफ, जाली टायर, बटन आहे तिचे.
मग आता तुम्ही बघा कशी वापरायची ती.
दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. सहा लाख पंच्याहत्तर हजार प्राइस आहे, निगोशिएबल. बघू शकता सर तुम्ही बॉडी लाईन वगैरे गाडीची.
गाडी.
पुढची गाडी सर माझ्याकडे वेल्टो दोन हजार पंधरा, सिंगल ओनर, पेट्रोल, ऐंशी हजार चाललेली आहे गाडी. गाडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त चार लाख नव्वद हजार, निगोशिएबल त्याच्यामध्ये.
सर.
ही गाडी आहे पोलो दोन हजार बारा, सेकंड ओनर मध्ये, ऐंशी हजार चाललेली आहे गाडी. हिची प्राइस आहे सव्वा तीन लाख, निगोशिएबल. सेकंड ओनर आहे, शंभर टक्के निगोशिएबल होणार.
Welcome to my channel Pratik.